माझी पाठदुखी किंवा मानदुखी ही गंभीर स्वरूपाची आहे का? तर तुम्ही त्याच्याकडे गंभीर स्वरूपाची आहे म्हणून लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुमच्यामध्ये खालीलपैकी काही गोष्टी असतील किंवा त्या पॉझिटिव्ह असतील किंवा त्या टिकमार्क होत असतील तर. पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसात तुमच्या पाठीला मार लागला आहे का किंवा तुम्ही खाली पडला होता का? तर ते मणक्याचं फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला डॉक्टरांनी काही काळ विश्रांती घ्यायला सांगितली होती, तुम्ही विश्रांती घेतली आणि तरीही पाठदुखी बरी झाली नाही, असं आहे का? तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची पाठदुखी 6 ते 8 आठवड्यांपेक्षा जास्त टिकली आहे का उपचार घेऊन सुद्धा, तर ती गंभीर स्वरूपाची असू शकते. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाठदुखी चालू झाल्यापासून तुमचं वजन कमी झालं आहे का, तुमची भूक कमी झाली आहे का, तर हे मणक्याच्या किंवा पाठीच्या कॅन्सरचं किंवा मणक्याच्या इन्फेक्शनचं लक्षण असू शकतं. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाठदुखी चालू होण्यापूर्वी तुमच्या शरीरामध्ये इन्फेक्शनची काही हिस्ट्री आहे का? म्हणजे तुम्हाला लघवीचं इन्फेक्शन झालं होतं का, ट्युबरक्युलोसिस झाला होता का, बऱ्याच कालावधीसाठी येणारा ताप होता का, तर ते मणक्यातलं इन्फेक्शन असू शकतं. ह्यापैकी काहीही लक्षणे आढळल्यास तात्काळ मणक्याच्या सर्जनना दाखवून घेणं गरजेचं आहे, कारण तुमची पाठदुखी आणि मानदुखी गंभीर स्वरूपाची असू शकते.